नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी हदगाव तालुक्यातील पिंपरखेड या गावामध्ये आहे. आपण पाहू शकता की आतापर्यंत झालेल्या पावसामुळे, त्याच्या अगोदर वाऱ्यावधानामुळे नांदेड जिल्ह्यामधील केळी असेल, हळद असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे सोयाबीनवर जास्त भर पेरा दाखवल्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या हिशोबानंच शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं आहे. परंतु हातात आलेलं पीक ज्यावेळेस जातं त्यावेळेस खरंच शेतकऱ्याच्या अंतःकरणात काय त्रास होता आपण पाहू शकता. या ठिकाणी हे कापसाचं पीक आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की वेचणीस आलेलं हे कापसाचं जे पीक आहे पाहू शकता. या ठिकाणी पाऊस पडल्यामुळं पूर्णतः निकामी किंवा कमी याच्यात पाहू शकता आपण. हे याच्यावरती हे अशा पद्धतीचा हे कापूस झालेला आहे ज्याचा बाजारभाव खूप कमी होऊ शकतो. आणि ह्या ठिकाणी पाहू शकता की ह्या कापसावरती ह्या प्रकारचा बोंड असेल, बोंडावरती असेल, पानावरती असेल, लाल्या रोग जे म्हणतात ते या ठिकाणी आपण पाहू शकता. ह्या अशा प्रकारचं ह्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळं मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी काही बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नमस्कार, आपलं Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. जे या कापसाचं नुकसान झालेलं आहे या संदर्भामध्ये अधिकची काय माहिती द्याल?
कापसाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं, कापूस हा सर्वात सेन्सिटिव्ह पीक आहे आणि सोयाबीनला तरी थोडंसं पाणी जास्त झालं सहन होते, पण कापूस हा सेन्सिटिव्ह असल्यामुळे त्याला पाणी सहन होत नाही आणि ते बोंड पूर्णपणे तयार झालं होतं आणि कापूस पाऊस जास्त झाल्यामुळे ते बोंड तयार झालेलं पूर्ण नुकसान झालं. आता तो बोंड वेचलं तरी पण मार्केटला त्याला त्याचा भाव भेटत नाही, परत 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 त्याची प्रतवारी फार कमी होते. त्याच्यामुळे 50% जो कापसाला मूळ भाव आहे त्याच्यापेक्षा 50% दराने तो कापूस विकत घेतला जातो व्यापाऱ्याकडून. त्याचं कारण की तो कापूस कीड लागली आणि पावसामुळे पूर्ण खराब झालेला आहे. मला या ठिकाणी सरकारला आपल्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की जसं सोयाबीनला आपण अनुदान देतोय त्या पद्धतीचं कापसाला, तुरीला सुद्धा अनुदान द्यावं. तूर हे पीक सुद्धा जास्त पाऊस झाल्यामुळे ओबळून उधळते, म्हणजे वाळून जाते मुळातूनच. मग ते वाळून गेल्यामुळं त्या तुरीला काहीच होत नाही पुन्हा, आणि शेतकऱ्याला तूर ही पुन्हा लावता येत नाही. त्यामुळे तुरीमध्ये काहीही बदल होणार नाही. त्यामुळे तुरीचं सुद्धा प्रचंड प्रमाणात या पावसामध्ये
जे अनुदान जाहीर केलेले त्या संदर्भामध्ये काय आपली प्रतिक्रिया आहे?
हे अनुदान जाहीर केलेलं आहे, हे थोडं फार फार बऱ्याच प्रमाणात कमी आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाच्या कोणत्याही तुलनेमध्ये हे अनुदान बसत नाही. पण शासनाला एक तुमच्या माध्यमातून विनंती करतो की शेतकऱ्याला थोडं अधिकचं अनुदान द्यावं, जेणेकरून
उदाहरणार्थ पंजाबमध्ये 50,000 रुपये हेक्टरी जाहीर केलं, त्या संदर्भामध्ये काय बोलाल?
पंजाबच्या धर्तीवरच अनुदान मिळावं शेतकरी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, त्यातलं विशेषतः मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा पंजाबच्या धर्तीवर अनुदान मिळावं, शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये अनुदान मिळावं, याबद्दल सरकारला माझी विनंती आहे.
हे जे शेतीचे जे नुकसान आज कापसाचं झालेलं, हे अंदाजा किती खर्च लागलेला आहे आणि किती नुकसान झालं असेल?
तर निश्चित तर काही सर काय सांगू शकत नाही, जास्त खर्च आहे याचा. पण आता
तरी अंदाजा एकरी किती खर्च झाला?
एक 50,000च्या वरच येते सर.
आणि हे जे आता बोंडअळी किंवा हे कापूस जे पावसामुळे खराब झालेलं आहे, याचं नुकसान किती असेल?
याचं लक्ष एका एकरमध्ये 3 क्विंटल 3.5 क्विंटलचा.
आपण सर पुढील शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. कापसासाठी सरकारनं किती अनुदान द्यावं असं तुम्हाला वाटतं?
शासनानं कमीत कमी 50,000 रुपये एकरी द्यावं कापसासाठी.
कापसासाठी?
म्हणजे कारण काय, कापसाला फार लावगड आहे. कमीत कमी एका एकरला 60 ते 70 हजार रुपये लावगड आहे. आणि फवारण्याचा खर्च आहे, औषधीचा खर्च आहे, खतं त्याला जास्त द्यावं लागतात. आणि आता पाण्यामुळे सगळे बोंड काळे पडले. आम्हाला कापूस 2 क्विंटलच्या वरी एकरी होणार नाही.
मग आता हे जे कापसाचं जे नुकसान झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे बोंडअळी वगैरे किंवा लाल जे रोगराई आलेली आहे, ह्याच्यावरती सरकारनं काही तुम्हाला मदत करावी का, जेणेकरून भविष्यामध्ये येणाऱ्या पिकाचा तुम्हाला फायदा होईल?
नाही नाही, सरकार ते त्याला मदत म्हणजे ते काळं पडलं सगळं, लाल्या पडला, बोंड काळे पडले, काही होणार नाही साहेब यांना.
आता या पिकातून काय उत्पन्न होईल?
काहीच होत नाही, लागवड सुद्धा निघत नाही.
तुरीच्या बाबतीमध्ये काय सांगा?
तुरीच्या बाबतीमध्ये तेच आहे, सगळे उधळून गेली तूर, त्याला काय काय सगळे रानं काळे भोर दिसायले, खाली मूळ कुजलं त्याचं.
आता आपल्यासोबत अजून शेतकरी आहेत की आपल्याला जे 50,000 रुपये म्हणतात हेक्टरी, तर आणि आपल्या शेतकरी बांधवांनी एकरी 50,000 रुपये कापसाला मिळावे असं वाटतंय, परंतु बऱ्याच ठिकाणी नोंदी नाही आहेत कापसाच्या असतील, हळद असेल, केळी असेल, या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना आपण काय आव्हान करणार?
काय करणार, काय सर
आवाहन करणार
आव्हान
त्यांनी दाखले वगैरे उतारावर
पेरा नोंद करणे,
पीक नोंदणी करावं त्यांना, समजा शेतकऱ्यांना आहे की नाही साहेब,
पेरा नोंदवावा, विमा त्याच पद्धतीचा काढावा, जे शेतामध्ये पीक आहे त्याच पिकाचा विमा उतरला पाहिजे आणि त्याच पिकाची पीक पाहणीमध्ये नोंद सुद्धा असली पाहिजे.
नोंदवा, विमा त्या काढावं आणि 10-1 हजार रुपये वाढ द्यावा पाहिजे, 10-1 हजार रुपये तरी आणखी.
त्याच्यामुळं जेणेकरून
आपण जाणून घेतलं या ठिकाणी की ज्या पद्धतीनं सोयाबीन असेल, केळी असेल, त्या पद्धतीनंच आज कापसाचं जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, त्या नुकसानीला एकरी कमीत कमी 50,000 रुपये अनुदान देण्यात यावं, कारण की आता ह्याच्या पुढं उत्पन्न होणार नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मी माझ्या Bhagyashesh warta या डिजिटल मीडियामधून मी सरकारला अशी विनंती करतोय की ज्या पद्धतीनं पंजाबच्या धर्तीवरती 50,000 रुपये हेक्टरी मान्य केलेत सोयाबीनसाठी, त्या पद्धतीनं पिकं ज्या पद्धतीचं जे पीक आहे त्या पद्धतीनं या आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनुदान देण्यात यावं. मी नांदेड हदगाव आनंद शिंगारे, Bhagyashesh wartaसह लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.